सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर हिंगणा या बाजार समितीमध्ये कांदा या पिकाला आजचा सर्वात जास्त भाव भेटलेला आहे आणि येत्या दहा दिवसामध्ये कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनीही व्यक्त केली आहे तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शिरूर कांदा मार्केट आवक आठशे तेवीस क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार तीनशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक पाचशे छत्तीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक चार हजार तीनशे सत्तावन्न क्विंटलची कमीत कमी दर नऊशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे दहा रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पुणे आवक बारा हजार आठशे अडुसष्ट क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आवक एक हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे रामटेक आवक एकोणतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव आवक शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक तीनशे दहा क्विंटलची कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये